Dhule शहरातील देवपूर भागात मुस्लिम बांधवांचा मतदानाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून यावेळी प्रथमच मतदान करणाऱ्या नवमतदारांचा गुलाब पुष्प देऊन मुस्लिम बांधवांच्या वतीने सत्कार करण्यात आला. लोकशाहीने दिलेला अधिकार आपण पूर्ण करायला हवा अशी भावना यावेळी नवमतदारांनी व्यक्त केली. यावेळी नवमतदारांनी भारतीय संविधानाने आपल्याला मतदानाचा हक्क दिला आहे, तो आपण बजावला पाहिजे, जेणेकरून आपली येणारी पिढी हिला चांगले शिक्षण, आरोग्य, रोजगार उपलब्ध करून देणारा लोकप्रतिनिधी निवडून देता येईल. यासाठी सर्वांनी मतदान करावे असे आवाहन देखील नवमतदारांनी केले आहे.
अ, सांगशील की आज तू पहिल्यांदाच अ, या ठिकाणी मतदान केलं आहे, कसं वाटतं?
अ, मला कधीपासून म्हणजे अठरा वर्षाची झाली होती तसं मला मतदान करायचं होतं, पण दोन वर्ष झाले चान्स नव्हता मिळाला. मग आज होता, मग मी खूप एक्सायटेड होती वोट करण्यासाठी.
काय तू अ, तुझ्या अ, जे नवतरुण अ, मतदार आहे त्यांना तू काय आवाहन करशील?
हेच की सगळ्यांनी मतदान करायला पाहिजे. जसं अठरा वर्षाचं झालं तसं तुम्ही अप्लाय करा ऑनलाईन आणि तुमचं वोटर I D लवकरात लवकर घ्या इलिजिबल झाल्यावरती, आणि आपला जबाबदार नागरिक होण्याचा हक्क जरूर बजावा.
मतदान करताना काय नेमकं डोक्यात विचार होते, कुठले मुद्दे डोक्यात होते, काय वाटतं म्हणजे?
तेच की ज्यांना आपण चान्स दिला होता आधी त्यांनी आपल्यासाठी केलं का, आणि केलं असेल तर त्यांना परत निवडून आणायचं की अजून कोणत्या नव्या व्यक्तीला चान्स द्यायचा.
मेरा नाम सऊद खान है और मैंने अभी मतदान किया, वोट किया हूँ अपने भविष्य के लिए, अपने जिले के भविष्य के लिए. ऐसे व्यक्ति को आप चुन के लाओ जो अपना भविष्य करे, अपने जिले को आगे बढ़ाए. और ये अपना संविधान हक है, वोट देना अपने को जरूरी है. उसके बिना अगर आपने वोट नहीं दिया होगा, आपका फर्स्ट टाइम है, तो आप प्लीज घर से बाहर निकले, मतदान केंद्र तक क्या है, अपना वोट दे, अपना वोट का सही इस्तेमाल करे और अपने बच्चों के भविष्य के लिए, हमारे जैसे युवाओं के भविष्य के लिए अपना मत सही व्यक्ति को दे और उसको आगे बढ़ाए.
N T V news Marathi, Dhule.